शेती माझी प्रयोगशाळा या यूट्यूब चॅनलमध्ये मी आपलं स्वागत करतो. या चॅनलवर आपण नवीन असाल तर या चॅनलला सबस्क्राईब करा. या चॅनलचे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी बेल आयकॉन नक्की दाबा. आपणास व्हिडिओ आवडल्यास लाईक आणि शेअर अवश्य करा.
नमस्कार, मी डॉक्टर मच्छिंद्र बांगर महाराष्ट्रातील हवामान परिस्थिती संदर्भात ताजा अंदाज देणार आहे. आपल्याला माहिती आहे की आपण काल आणि आज सकाळी देखील महाराष्ट्रात पावसाची शक्यता वर्तवलेली होती आणि त्याचं मुख्य कारण उत्तर भारतात एक डब्ल्यू डी आणि दक्षिण भारतात थोडं कमी दाबाचं क्षेत्र आहे. त्यामुळे महाराष्ट्रामध्ये एक ट्रफ तयार होऊन पावसाळी स्थानिक वातावरण तयार होत आहे. या उपग्रही छायाचित्रामध्ये आपण बघतो की भारताच्या अनेक भागामध्ये मेघगर्जनेसह विजांच्या कडकडासह पावसाळी वातावरण तयार झालं आहे. महाराष्ट्राचे बऱ्याच भागात हे वातावरण तयार झालं आहे की महाराष्ट्रात खास करून विदर्भामध्ये आज उष्णतेची लाट आहे, परंतु पावसाळी वातावरणही तयार होत आहे. उद्या पावसाळी वातावरणाचा प्रभाव थोडा अधिक असल्यामुळे उष्णतेच्या लाटेत घट निर्माण होण्याची शक्यता आहे. पुन्हा हळूहळू वातावरण बदलू लागेल आणि साधारण तीस तारखेला पुन्हा उष्णतेची लाट वाढेल आणि मग साधारण ही उष्णतेची लाट पुढे दोन, तीन, चार, पाच तारखेपर्यंत असेल. पाच आणि सहा तारखेला पुन्हा उष्णतेची लाट कमी होते. याचा अर्थ या दरम्यान पुन्हा पावसाळी वातावरण तयार होऊ शकतं. आपण काल देखील या मॉडेलच्या आधारे आणि जी एफ एस मॉडेलचा अंदाज हल्ली बऱ्यापैकी जुळतोय. महाराष्ट्राच्या काही भागात पावसाळी वातावरण उद्या देखील आहे आणि आज देखील तयार झालंय. उद्याही विदर्भ मराठवाड्यात पावसाचं वातावरण तयार राहणार आहे. त्यानंतर महाराष्ट्रातलं किंवा मध्य भारतावरचं वातावरण कमी होईल, परंतु एकोणतीसला पूर्व भारताकडे पावसाळी वातावरण वाढेल. तीच परिस्थिती तीस तारखेला आहे. तीच परिस्थिती एक तारखेला मात्र पूर्व भारताकडून पाऊस भारताच्या दिशेने सरकेल असं दिसतंय. त्यामुळे पुन्हा विदर्भ किंवा पूर्वेकडील काही राज्यांमध्ये तेलंगणा, छत्तीसगड, ओरिसा, उत्तर प्रदेश, बिहार या राज्यांमध्ये पावसाळी वातावरण तयार होऊ शकतं. अगदी पूर्वेकडून व पावसाचं वातावरण विदर्भापर्यंत पोहोचण्याची शक्यता तीन तारखेला आहे. महाराष्ट्रामध्ये अनेक विभागात चार तारखेला मेघगर्जनेसह विजांच्या कडकडासह जोरदार पाऊस, गारपीट, वादळी परिस्थिती असण्याची शक्यता आहे. तीच परिस्थिती पाच तारखेलाही असेल आणि तीच परिस्थिती सहा तारखेलाही असण्याची शक्यता आहे. आपण यापूर्वी महाराष्ट्रामध्ये पावसाचा अंदाज दिलेला होता आणि मे जसाही सुरू होईल तसा पहिल्याच आठवड्यात महाराष्ट्रात बऱ्यापैकी पावसाळी वातावरण तयार होईल. हे पाऊस मशागतीसाठी उपयुक्त असतात.
ई सी एम डब्ल्यू मॉडेलने देखील आज मराठवाडा विदर्भात पावसाचा अंदाज दिला आहे आणि उद्या देखील तो कायम असणार आहे. सत्तावीसला देखील हे वातावरण असेल. अठ्ठावीसला मात्र हे थोडं पूर्व भारताकडे वातावरण सरकेल. एकोणतीसलाही पूर्व भारतात वातावरण सरकेल. बंगालच्या उपसागरात मोठ्या प्रमाणात पावसाळी वातावरण असणार आहे. साधारण तीस तारखेपर्यंतचं आपण वातावरण जर बघितलं तर तयार झालेलं वातावरण या मॉडेलनुसार पूर्व भारताकडे सरकण्याची शक्यता आहे. एक तारखेला मात्र पुन्हा पूर्व भारताकडून महाराष्ट्राच्या दिशेने वातावरण सरकू शकतं. दोन तारखेलाही पूर्वेकडून पावसाचं वातावरण विदर्भात सरकण्याची प्रक्रिया चालू असणार आहे. तीन तारखेला देखील हे वातावरण भारताच्या अनेक राज्यांमध्ये सक्रिय होईल. चार तारखेला उत्तर भारतात आणि गुजरात राजस्थानच्या दरम्यान डब्ल्यू डी सक्रिय होत असल्यामुळे मध्य भारतासहित उत्तर भारतात, पूर्व भारतात, दक्षिण भारतात पावसाळी वातावरण तयार होणार आहे. आपण बघतो पाच तारखेला राजस्थान गुजरातमध्ये पावसाची शक्यता आहे. या सगळ्या वातावरणाचा तसा महाराष्ट्रावर या मॉडेलने तरी फार परिणाम दाखवलेला नाही. मात्र सहा तारखेनंतर बंगालच्या उपसागरातून अंदमान निकोबार बेटांच्या दरम्यान अतिशय ताकदवर अशा प्रकारचं वातावरण तयार होतंय. हे बंगालच्या उपसागराकडून भारताकडे सरकतंय की विरुद्ध का विरुद्ध दिशेने सरकणार आहे हे बघावं लागणार आहे. ई सी एम डब्ल्यू मॉडेलने महाराष्ट्रात पाच सहा तारखेपर्यंत फारसं पावसाळी वातावरण दाखवलेलं नाही. या मॉडेलनुसार सध्या महाराष्ट्रात पावसाळी वातावरण तयार होते असं आपल्या लक्षात आलंय आणि सध्याच्या अवकाळी वातावरणासाठी हे मॉडेल अतिशय उपयुक्त आहे. आपण बघतो सोलापूर, नांदेड, चंद्रपूर, गडचिरोली, अगदी विदर्भाच्या पूर्व भागात मेघगर्जनेसह विजांच्या कडकडासह सध्या वातावरण आहे. उद्या देखील पूर्व विदर्भाच्या दिशेने पावसाळी वातावरण असण्याची शक्यता आहे. या मॉडेलनुसार अठ्ठावीसला गोंदिया जिल्ह्यात पावसाचा अंदाज आहे. या मॉडेलनुसार गोंदिया गडचिरोलीमध्ये एकोणतीसला पावसाचा अंदाज आहे आणि थोडं सह्याद्रीच्या पर्वतरांगांवर वातावरण तयार होईल. तीस तारखेला आपण बघतो गोंदिया, गडचिरोली, चंद्रपूर या भागात पावसाचा अंदाज आहे. पावसाच्या अंदाजात नागपूर, भंडारा, गोंदिया, चंद्रपूर, गडचिरोली, अमरावती, अकोल्याचा उत्तरेकडील भाग या ठिकाणी आणि शिवाय पुणे जिल्ह्यामध्ये, सातारा जिल्ह्याच्या काही भागात पावसाळी वातावरणाचा अंदाज आहे एक तारखेला. दोन तारखेला अमरावती, वर्धा, यवतमाळ, चंद्रपूर, गडचिरोली, वर्धा, नागपूर, भंडारा, गोंदिया, वाशिम, हिंगोली, पुणे, सातारा, सांगली, कोल्हापूर, रत्नागिरी, सिंधुदुर्ग, रायगड या जिल्ह्यात पावसाचा अंदाज आहे. तीन तारखेला देखील हा पावसाचा अंदाज विदर्भासहित उत्तर महाराष्ट्राच्या नंदुरबार, धुळे, जळगाव, नाशिक, पुणे, सातारा, सांगली, कोल्हापूरच्या सह्याद्री पर्वतरांगांच्या आजूबाजूने राहण्याची शक्यता आहे. या वातावरणात विदर्भाकडून वातावरण थोडं हलकंसं कमजोर होईल, परंतु उत्तर महाराष्ट्राच्या दिशेने गुजरातच्या बाजूला हे वातावरण तीव्र होण्याची शक्यता आहे. तीच परिस्थिती पाच तारखेलाही दिसते. हे संपूर्ण वातावरण गुजरात, राजस्थानकडे सरकण्याची शक्यता आहे. मात्र नाशिकसह मालेगाव, जळगाव, धुळे, नंदुरबारमध्ये पावसाची शक्यता पाच तारखेला आहे. आपण बघतो की राजस्थान, गुजरातवर मोठी पावसाळी परिस्थिती या दरम्यानच्या काळात निर्माण होऊ शकते. म्हणजे पूर्वेकडून आलेलं वातावरण हे राजस्थान, गुजरातपर्यंत पोहोचण्याची शक्यता आहे. महाराष्ट्रावर मात्र थोडा त्याचा प्रभाव कमी राहण्याची शक्यता आहे. महाराष्ट्रात काही भागात पावसाचा अंदाज आहे, त्यामुळे या भागातील शेतकऱ्यांनी अलर्ट राहावं. मेघगर्जनेसह विजांच्या कडकडासह वादळी पाऊस असल्यामुळे विजा पडण्याची शक्यता आहे, त्यामुळे आपली स्वतःची आणि जनावरांची काळजी घ्या. पावसाच्या वातावरणात झाडाखाली थांबू नका, ही शेतकऱ्यांना विनंती आहे. उष्णतेचा लाटेचा प्रभाव आहे, त्यामुळे अतितीव्र उन्हाच्या काळामध्ये थोडं उन्हातील काम टाळा. आपणास व्हिडिओमधील माहिती महत्त्वपूर्ण वाटल्यास लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय बळीराजा.